काय म्हणताय हो?
अगं, आपले व्हिडिओ एडिटिंग करतोय.
काय एडिटिंग करताय ना, ते सगळं दिसतंय मला मागं.
हा? ह? हे हे बघ, अगं गाडीवरती खूप गर्दी होती आणि तो पन्नास रुपये पन्नास रुपये म्हणून ओरडत होता. आणि हे बघ, पन्नास रुपयाचे अर्धा किलो बटाटे घेऊन आलोय मी.
पन्नासच्या अर्धा किलो? आई शपथ! अहो, पन्नासला तीन किलो आणि वीस रुपयाला एक किलो बटाटे मिळतात. तुम्हाला ना कुणी बी येडं बनवून जाईल. सत्यानाश.
सुरुवात तर तुझ्या घरच्यापासूनच झाली.
बात कुछ समझ न आए, कमी क्या हमने पाई.